व बबन म्हणता एक पहिली संतोष गांवकर म्हणून आमगेलो गांवांत एक सरपंच आसलो संतोष गांवकर म्हणून तागेली तो गाडी आसतालो ताजे नंतर तो ड्रायवर म्हणून जालो जल ड्रायवर जा तो सुपरवायझर जालो कारण संतोष तायेन म्हणजे सगळो कॉन्ट्रॅक्टर तो, तो लॉजिस्टिक पळयतालो म्हणजे ट्रान्सपोर्ट कॉन्ट्रेक्टर तो सो कडेन तो सुपरवायझर म्हणून ताणे काम केलें सुपरवायझर करता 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 तो दोन पात्रांव जालो कालांतरान संतोषात आपले गाडी विकची पडल्यो आणि आज गेले गाडयो चालू असा भाऊ तू एक काले पंचायतीचो सरपंच जाऊन गेलो तसंच लोकांमध्ये तुझो व्यवहारही बरो असा काले पंचायती रे तुमका फक्त इतलेच विचारपा खातीर येल्ले आम्ही जेन्ना सावन तुम्ही काल्या जेन्ना पंच सरपंच म्हणून जाले तेजे उपरांत बबन गांवकर जो आसलो कालेचो तेजो आनी तुजो वेव्हार खंयच्यान स्टार्ट जालो वळख कशी जाली कितें जाले आमकां मातशे तेजेर म्हायती जाय आसली बबन गावकर म्हणतो आमचं गावचं भुरगो आणि ते बापू धरून ते आवय धरून म्हणजे आमचे बरे संबंध आणि हा ते सरपंच झाल्या कारण चढान चढ आमचे सगळे लोक ओळखीचेच आणि त्यांना बबनही बरं आणि अस बापूल आपल्या हा आहात तुझ्या ट्रान्सपोर्ट बी थंय खेळ काम बी असल्या ते पय मागाय बी असले स्टाफेकडे पण हाय म्हटले हय हो खंय धापळ करपाक जावं खंय वचपाक बी बऱ्या पडटलो तेन्ना आमी ताका त्या टायमार कामाक दवरलेलो हय आसलो म्हजे कडेन ओके आमी जेन्ना फाटी एक प्रेस पळयली हांगाच एक स्थानीक काले पंचायतीचो तविलास देसाय जी, जी आमी प्रेस पळयली तितून तो म्हणटा खंय तरी संतोश ट्रक आपले विकचे पडले आनी बबन गांवकाराचे ट्रक आजुनूय चलतात म्हणजे हितून भितर दोन प्रश्न उपस्थीत जाता ते म्हणजे एक तरी संतोश गांवकार खंय तरी काबार जालो आणि दुसरं म्हणजे बबन गावकऱ्यान खरी तुझ्या वयल्यान पैसे केले आणि तेगेच ट्रक घेतला असे दिसता तुम्ही किती सांगा ससाक लागला पिशे पहिली सांगा म्हणजे आपण बी सारकें चिंतप ना दुसऱ्याचे घाल कसो पडटलो ते पहिली पळयता वसत ते विलास तो म्हणतो आणि उपचार सगळे आमच्या कालेगावां तरी आनी चडान चड म्हजे म्हणजे सांवडे मतदारसंघातल्या खुबशे लोकांक खबर हा विलास आनी हांव बरो दोस्त एक टायमार कळं आणि बिलास हे कसे असा अजूनपर्यंत दिसता की तो फुड्या जितले मनीस आसा पळय त्या मनशा यूज टू थ्रो करता हे ते समके वयल्यान माझ्या हांव सांगूंक सोदतां कारण वायट केट ना आणि तितीही बीन ना पण कशें कसे ते तकली कशी काम करता ते खबर जो बिजनेस जावं तो पॉलिटिकल लेवल आसूं कितें आसूं आता बिजनेस लेवलाचे म्हटले जाल्यार त्याच्या पहिली हा बिजनेस करपी तेव्हा काल्या जो रेल्वे येलो किती धंदो येलो ते माझं फुल सहकार हा दिला हा सरपंच आला त्यावेळे पॉलिटिक्सात असे म्हणून सहकार दिले ना इव्हन फायनान्शियल पण ते टायमार हेल्प करतो किती पैसे ना माझेकडे वरतालो आणि दोस्त म्हणून बरे चलताले पण ते पैसे बशेन रिटर्न जे केलं ना ते सोडून घाल पण ते संय असा की जो कोण असा पण मनशाक सोडपाचो मनशाख सोडपासून आणि धाव मारप आणि त्याचे पाड तर तसे गेले गेलंय आता मग ट्रक विकले म्हणता आणि त्रास हे कित्याक आमचे आम्ही मायनींग डिपेंडेंट लोक आम्ही मायनिंगाक फक्त ट्रान्सपोर्ट केला आम्ही केल घेऊन खूप फॉरेन जो बाकीच्या विकूं विकू म्हणजे त्या टायमार दोन तीन महिने हा स्वतः म्हणजे ते काम करतालो आणि त्या महिन्याने माझे विश्वास दुवलेला पण त्या टायमार खूपशा लोकांनी बारां ते म्हाका अंदाज की माल विकून खूब पैसे केले आणि ती संधी खूप असली पण हा एक टर्न पूण कोणाक माल त्या बशे विकुना आणि तसे इलिगली पैसे ना ट्रान्सपोर्टाचे किती मेळा ते केला पण तिथून पण विलास आयज आजपर्यंत हा जर किती काम करत गेलं नाही ते पाड कसे घालतो तो यत्न करता सांगायचे म्हणजे आणि पॉलिटिकल आमचं बारा त्यांना दिगंबर कामत सर हारलो सी एम त्या टायमार म्हणत ते ओळख करून दिल्ली ते दिस रात्री बस आणि आता मला दिसता की तो आता प्रमोद सावंत हा त्याच्या पुढे दीस दीस रात असतो जे काम करून घेऊ ते करून घेऊन बऱ्याचे करून घे वारट करून घेऊ नका करू नका तुम्ही वाईट जवू नका हे माझे हा सांगू सोदता आणि जे झाले ते झाले संसार हंगात उरतो आम्ही आय फाचे पण माई दहीन गावगिरा समक सांभाळूनच चलपास जाय मारून जर चल तू एक दीस माडवतो आणि ती परिस्थिती जाता आता सांगायची म्हटले बाबा आता जो बबन तो परत परत उलय आणि तुमचे नाव येथून आ, बबन गांवकर हो एक मनीस कसो पहिले सावन तुम्ही त्याका वळखता तुमचे फुडें आसलो आज मेरेन तो तुमचे वांगडा रिलेशनान बरो आसा आनी हे आमी पळयता कारण तुमचे कडल्यान जाणून घेवपाक जाय बबन गांवकर हो मनीस कसो ना बबन आसा आपले भशेन काम करता आनी धडपडी भुरगो तो थांबपाचो न्ही कितें काम समज खंय आसलें जायत जाल्यार तो स्वता जावन वयता आमचे कडेन बी काम आसतकच म्हाका तशें त्रास जाले ना तेजे पासत कारण तो खंय कितें जालें ट्रान्सपोर्ट म्हळ्यार रस्त्या वयल्यो गजाली जायत्यो आसताल्यो पण तो, तो स्वतःचा ते धावून ते आपण ते काम करतालो आणि आजपर्यंत पंचायती भीत आहात आणि पंचायती भीत हावे ते तीन चार वर्ष काम पण की बरे असा ॲक्टिवपणा बरे असा आणि काम घेऊन आदाराकडे वसप आणि आमदारा बाकीच्या बातीच्या मिनिस्टराकडे वसप हे सगळी काम ते करून ते बरे असं ते काम काय हे ना विलास तसं आपल्याला आणि सांगायचं सांगता व माझेकडे जितले पण स्टाफ त्या आले तितले विलासाक जाय असले वो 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 हो विलास देसाई आणि ते भाव किशोर देसाय हा नको ते, ते, ते किती माझे हो। पार द्ताल या हे बबना माझ्याकडे काम म्हणून करून ते देणाराऊंट बिकाऊंटा पळवतालो मात सीएफड्या वस रे मी पळ रे दीस रात एका गाड्या बसप आणि पणजे म्हणजे भोवत ते काम करत बिलास देसाय एक नंबर त्याच्या पहिली माझा एक वाह कष्टीचं एक भुरगो रिपोर्टर तो विनय गावकर तो माझ्या फुड्या असं लास्ट त्या गुठलून गुटलून झिसी हे करून माझेकडे काढपाक हे आयज तो ना आमचे भितर पण बरे कर करनाका वाईट इतलेंच हांव तेका सांगूंक सोदतां